श्री स्वामी समर्थ. उद्या आहे सहा जुलै म्हणजेच रविवार आणि रविवारी आलेली आहे आषाढी एकादशी. मैत्रिणींनो, या शुभ काळाची सुरुवात आषाढी एकादशीपासून होत असते. म्हणून या प्रभावी दिवशी आपण जर काही उपाय केले तर शंभर टक्के आपल्या अडचणी दूर होतात, कारण हा दिवस मुळात खूप प्रभावी आहे. बघा, उपाय करण्यासाठी तुम्हाला एकादशीला सकाळी लवकर उठायचं आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवंताचे आभार मानायचे आहेत की त्यांनी आपल्याला हा दिवस दाखवला. यानंतर आपल्याला आंघोळीचं पाणी काढायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे आणि त्या पाण्यात तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर लाल लाल रंगाचे किंवा पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे आहे, कारण लाल रंग हा माता लक्ष्मीला आवडता रंग आहे आणि पिवळा रंग हा विष्णूचा आवडता रंग आहे. त्यामुळे या दोन्हीपैकी कुठल्याही रंगाचे कपडे तुम्ही परिधान करू शकता. नंतर आपल्या देवघरातील देवाची पूजा करून घ्यायची आहे. भगवान विष्णूची मूर्ती असेल, विठ्ठलाची मूर्ती असेल, बाळकृष्णाची असेल किंवा आपल्या स्वामींची मूर्ती असेल, कोणत्याही रूपाची पूजा तुम्ही या दिवशी करू शकता. त्यांना पिवळी फुलं अर्पण करा, तुळशीपत्र अर्पण करा, पिवळ्या रंगाचा नैवेद्य अर्पण करा, धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. जर आपण हा उपाय करण्यापूर्वी भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेतले तर आपण जो काही उपाय करतो त्या उपायाचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो तुम्ही नक्कीच ऐका. एक, सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला फक्त ही एक वस्तू गायला खाऊ घालायची आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी गायच्या सेवेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्या शास्त्रामध्ये असे म्हटले जाते की ज्याच्या घरी गाय त्याच्या घरी विठ्ठलाचे पाय, आणि आषाढी एकादशी ही आपल्या विठ्ठलाला समर्पित आहे. भगवान विष्णू हे विठ्ठलाचेच एक अवतार आहेत आणि म्हणूनच या दिवशी गायची सेवा आवर्जून केली जाते. गायच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवता निवास करतात. गाय ही रुद्राची आई आहे, आठ वसूंची कन्या, बारा आदित्यांची बहीण आहे, अमृतरूपी दूध देणारी आहे. गाय ही स्वर्गात जाण्याची जी सीडी आहे आणि गोसेवेने स्वर्गप्राप्ती होते. गायला देवाच्या वरचे स्थान दिले गेले आहे आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी या उपाय आवर्जून करायचा आहे. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनात एखादी इच्छा असेल, मग तुमची इच्छा नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल, कर्जमुक्ती होण्याबद्दल असेल किंवा इतर कुठली शारीरिक मानसिक तुमची इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय आवर्जून करा. एकादशीला हा उपाय तुम्ही न चुकता करा. या उपायाचा तुम्हाला शंभर टक्के फळ प्राप्त होईल. उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम एका वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे आणि त्या कुंकवाचा तुम्हाला गंध तयार करायचा आहे.
यानंतर तुम्हाला या कुंकवाने आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती एक स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकला हळदी कुंकू अक्षदा आवर्जून व्हायच्या आहेत. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला दोन तामण घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे दोन तामण नसतील तर मग तुम्हाला दोन स्टीलची भांडे घ्यायचे आहेत, ज्याला आपण ताट म्हणतो, तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. एक पाट घ्यायचा आहे. पाटावर तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या पाटावर आपल्याला भगवान विष्णूची मूर्ती असेल तर ती ठेवायची आहे किंवा विठ्ठलाची मूर्ती असेल तर ती सुद्धा ठेवायची आहे. दोन्हीही नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती ठेवली तरी सुद्धा चालेल. यानंतर जी तामणं किंवा ताटं आपण घेतलेली आहेत त्यामध्ये तुम्हाला कुंकवाने एक एक स्वस्तिक काढायचं आहे. एक स्वस्तिक हे भगवान विष्णूसाठी आणि दुसरे स्वस्तिक हे माता लक्ष्मीसाठी, असे तुम्हाला दोन ताटामध्ये दोन स्वस्तिक काढायचे आहेत. यानंतर त्या स्वस्तिकला मधले चार बिंदू आणि काढायचे आहेत, दोन लाईन घ्यायचे आहेत आणि त्या स्वस्तिकला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. यानंतर तुम्हाला गुळाचे दोन खडे घ्यायचे आहेत आणि त्या स्वस्तिकाच्या मधोमध तुम्हाला ते दोन गुळाचे खडे जे आहेत ते तर ते ठेवायचे आहेत. प्रत्येक स्वस्तिकवरती एक गुळाचा खडा अशा पद्धतीने दोन सविस्तर तुम्हाला गु दोन गुळाचे खडे ठेवायचे आहेत. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला थोडीशी चणा डाळ जी असते तर ती भिजत ठेवायची आहे. थोडीशी चणा डाळ तुम्हाला भिजून घ्यायची आहे. गुळाचे खडे ठेवल्यानंतर तुम्हाला प्रत्येक स्वस्तिक जवळ थोडी थोडी चणा डाळ जी आहे तर ती देखील ठेवायची आहे. ही चणा डाळ भिजलेलीच असावी अशी चणा डाळ तुम्हाला घ्यायची आहे आणि दोन ताटामध्ये थोडी थोडी चणा डाळ तुम्हाला गुळाशेजारी ठेवायची आहे. यानंतर त्या स्वस्तिकला धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि ते तिथेच बसून तुम्हाला एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच त्या गूळ आणि चणा डाळ आहेत तर तिथे एक तुळसीपत्र देखील तुम्हाला ठेवायचं आहे. काही वेळासाठी तुम्हाला तसेच ती चणा डाळ आणि गूळ त्या ताटामध्ये तुमच्या घरामध्ये ठेवायचे आहे. तुमची संपूर्ण संपूर्ण सेवा वगैरे करून झाल्यानंतर तुम्हाला एका तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी असावं. त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. तुमच्याकडे गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. यानंतर तुम्हाला या दोन्ही स्वस्तिक जवळचा जो गुळाचा खडा आहे तो आणि चण्याची डाळ आहे तर ती एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. यानंतर हळदी कुंकू घ्यायचं आहे आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला गाईपाशी जायचं आहे. गाईपाशी गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला गाईच्या पायावरती हे पाणी ओतायचं आहे. यानंतर गायला हळदी कुंकू लावायचं आहे आणि भिजवलेली चणा डाळ आणि गूळ जो आहे तर तो तुम्हाला गायला खाऊ घालायचा आहे.
जर तुम्हाला शक्य असेल तर ती चणा डाळ आणि गूळ तुमच्या उजव्या हातामध्ये घ्या आणि तुमच्या हाताने गायला खाऊ घाला. जर गायच्या जिभेचा स्पर्श हा तुमच्या हाताला झाला तर असे म्हटले जाते की तिथूनच तुमचे दिवस बदलायला सुरुवात होते, तुमचे आयुष्य बदलून जातं, तुमचं नशीब तुम्हाला साथ द्यायला लागतं द्यायला लागते. नसेल शक्य तर तुम्ही प्लेटमध्ये ठेवून देखील खाऊ घालू शकता. त्यानंतर तुम्हाला गायला स्पर्श करायचा आणि शक्य असेल तर प्रदक्षिणा करायची आहे. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. असं म्हटलं जातं की जर आपण गायला प्रदक्षिणा केल्या तर आपल्याला पृथ्वी प्रदक्षिणा केल्याचं पुण्यफळ प्राप्त होतं. गायला स्पर्श केल्याने आपल्या घरातील वास्तुदोष हा देखील दूर होतो. आपल्या सर्व इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होतात. यानंतर तुम्हाला गायच्या पायाखालची थोडीशी माती उचलून तुमच्या घरात आणायची आहे आणि तुमच्या घरात ठेवायची आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये काही दोष असेल, काही नकारात्मक ऊर्जा असेल, पितृदोष असेल किंवा वास्तुदोष असेल तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या निघून जातात आणि आपलं घर हे पवित्र होतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा छोटासा उपाय आषाढी एकादशीला आवर्जून करायचा आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे, तुम्ही नक्की करा. या उपायाने तुम्हाला शीघ्र फळ प्राप्त होईल. तसेच एकादशीला आपल्याला भगवान विष्णूंना तुळशीपत्र आवर्जून अर्पण करावे. हे तुम्ही आजच तोडून ठेवा. तसेच तुळशीला तुपाचा दिवा लावा. दिव्यामध्ये थोडीशी हळद टाकायला विसरू नका. तुळशीला एकादशीला पाणी अजिबात घालायचं नाही, तुळशीला स्पर्श देखील करायचा नाही. या गोष्टी नक्कीच लक्षात ठेवा. आता पाहूयात आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी हा दुसरा उपाय आपण करू शकता. हा उपाय तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी करायचा आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी जर तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही सकाळी देखील करू शकता. जर तुम्हाला सकाळच्या वेळेमध्ये हा उपाय करणे शक्य झाले नाही तर मग तुम्ही संध्याकाळी देखील हा उपाय करू शकता. जर हा उपाय तुम्ही सकाळच्या वेळेत करणार असेल तर सकाळी साडेनऊच्या अगोदरच तुम्हाला हा एक दिवा जो आहे तर तो आपल्या मुलांसाठी लावायचा आहे. आणि संध्याकाळी हा उपाय करणार असाल तर सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत हा दिवा लावण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. कारण या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते असते असते त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त असतात. आणि या वेळेमध्येच आपण बघा नेहमी देव घरामध्ये दिवा देखील लावत असतो आणि म्हणून आम आपल्याला मुलांसाठी हा दिवा देखील याच वेळेमध्ये लावायचा आहे. ज्या प्रकारे दिव्याचा प्रकाश हा लक्क असतो तसाच प्रकाश आपल्या मुलाच्या आयुष्यामध्ये यावा आपल्या मुलांच्या आयुष्यात ज्या काही अडचणी सुरू आहेत, मुलावरती जी काही संकटं येत आहेत, मुलांची प्रगती जी काही थांबलेली आहे तर ती पुन्हा सुरू व्हावी, अडचणी दूर व्हाव्यात, यासाठी आपल्याला हा उपाय मुलांसाठी करायचा आहे. प्रत्येक आईने या दिवशी एक दिवा जो आहे तर तो आपल्या मुलासाठी लावायचा आहे. अगदी तुमचा मुलगा असेल, मुलगी असेल तर तुम्ही हा उपाय कोणासाठीही करू शकता. तसेच तुमचा मुलगा किंवा मुलगी ही बाहेरगावी शिकायला असतील तरीसुद्धा तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. जर तुमची मुलं खूप हट्टीपणा करत असेल, उद्धटपणाने बोलत असेल किंवा मुलं सतत आजारी पडत असेल, मुलांना वारंवार नजरदोष लागत असेल किंवा तुमची मुलं जो काही अभ्यास करतात ते त्यांच्या लक्षात राहत नसेल, त्यांच्या अभ्यासामध्ये मन लागत नसेल, मुलांचा अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात प्रगती होत नसेल, त्यांच्यावर सतत विघ्न येत असतील तर तुम्ही हा उपाय आषाढी एकादशीला आवर्जून करा. हा उपाय आईने किंवा वडिलांनी केला तरीही चालेल किंवा स्वतः तुमची मुलं मोठी असेल तर मुलाकडून तुम्हाला हा उपाय करून घ्यायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला आषाढी एकादशीला सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन तुळशीपत्र आणि हळद टाकायचे आहे. मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्हाला या वस्तू टाकायच्या आहेत. यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. यानंतर हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. पंती घेताना चांगली घ्या, कुठेही तुटलेली फुटलेली अशी पंती घेऊ नका. एक चांगली पंती घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला तूप किंवा तेल घालायचं आहे आणि नऊ वाती लावायच्या आहेत. नऊ कापसाच्या लांब वाती तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्या एकत्र तुम्हाला वळून घ्यायच्या आहेत आणि त्या नऊ वातीची एक वात करून त्या दिव्यामध्ये तुम्हाला लावायची आहे. यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळद, कुंकू आणि तूप मिक्स करून एक स्वस्तिक काढायचं आहे. त्यात सविस्तर स्वस्तिकवर थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदूळावरती हा दिवा ठेवायचा आहे. दिवा हा तुम्हाला ठेवल्यानंतर तुमच्या देवघरामध्ये भगवान विष्णूच्या मूर्तीसमोर तो प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला दोन अखंड फुलांच्या लवंगा टाकायच्या आहेत. दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत. फुलं असेल तर फुलं अर्पण करायचं आहेत. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. आणि यानंतर तसेच आपल्याला देवघरासमोर बसून सोळा वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. आता जर मुलांना वाचता येत लिहिता येत नसेल तर मुलांकडून तुम्ही हे पठण करून घेऊ शकता किंवा आईने ही सेवा केली तरी चालेल. तुम्हाला वाचता येत नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. सोळा वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करून झाल्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून तुमच्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, मुलांवर कोणतेही संकट, विघ्न, अडचणी येऊ नये यासाठी मनोभावे भगवान विष्णूंना प्रार्थना करायच्या आहेत.
मुलांची अभ्यासात, नोकरीत भरभरून प्रगती व्हावी यासाठी देखील तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता हा दिवा तुम्ही सकाळी जर लावला तर कमीत कमी दुपारी बारा वाजेपर्यंत सुरू राहील इतकं तेल तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालायचं आहे. आणि जर हा दिवा तुम्ही संध्याकाळी लावला तर संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बाजा बारा वाजेपर्यंत तेवत राहील याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. चुकून जर दिवा विझला तर मनामध्ये कोणतीही शंका न आणता पुन्हा तुम्ही दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला या दिव्यामध्ये ज्या नऊ वाती असणार आहेत त्या तशाच राहतील, थोड्याफार जळतात, बाकी तशाच राहतात. तर त्या पंक्तीमध्येच तुम्हाला दोन कापराच्या वड्या ठेवून त्या वाती तुम्हाला जाळून टाकायच्या आहेत. त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय, एक उपाय जो आहे तर तो प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी आषाढी एकादशीला करायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहे, तुम्ही नक्की करून पहा. त्याचबरोबर तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये सतत अडचणी असतील तर या दिवशी तुम्हाला तुमच्या मुलांच्या हातून गायला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. यामुळे देखील मुलांच्या आयुष्यातील अडचणी ह्या कमी होतात, मुलांची बुद्धीही तल्लख होते. तर अशा पद्धतीने हे दोन्ही उपाय खूप प्रभावी आहेत, त्यामुळे तुम्ही आवर्जून करा. तर मैत्रिणींनो, कसा वाटला माझा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.